नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला लाईट लावा आणि मग चालू करा. <laughs> तर चला लाईट लावली आहे आणि चालू करत आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला टाटा बाय बाय करायचं आहे आणि दोन हजार पंचवीसचं आगमन करायचं आहे. तसं पाहायला गेलं तर दोन हजार वीसपासून जसा कोरोना आला तेव्हापासून सगळ्यांनाच वाईट दिवसांना सामोरं जावं लागलेलं आहे. कारण वेळच तशी होती, दोन वर्षाचा हा सगळा पिरियड किंवा त्याच्यानंतर परत कमवायचं, परत साठवायचं, हा सगळा वेळ दोन हजार चोवीसपर्यंत सगळ्यांचाच वाईट गेलेला असेल आहे. कुणीतरी असेल त्याला की त्यांच्यापाशी भरपूर काही आलं असेल, पण माणसं आपण दोन हजार चोवीसपर्यंत बरीच सारी आपल्या जीवनातनं गेली किंवा लॉस झाले, बिझनेस लॉस झाले, खूप खूप लॉस झाले या चार वर्षामध्ये. पण दोन हजार पंचवीसला हे काही होऊ नये म्हणून आपण काय काय रेमेडी करू शकतो, प्रत्येक राशीची लोकं या रेमेडी करू शकतात. जरूर करा, जरूर व्यवस्थित व्हिडिओ ऐका. आणि दोन हजार पंचवीसला किंवा एकतीस डिसेंबर एक जानेवारीला काय रेमेडी करायच्यात किंवा पुढं आठ नऊ दिवस आपल्याला काय रेमेडी करायच्यात, परत परत आपल्याला काय रेमेडी करायच्यात हे व्यवस्थित ऐका. व्हिडिओ थोडासा मोठा जरी झाला तरी एकाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे. बरं, त्याचबरोबर तुम्हाला क्रिस्टल्स हवे असतील, तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्स हवे असतील, तुम्हाला आणखीन काय हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया फोन करू नका, व्हॉट्सअप मेसेज करा, तिथूनच तुम्हाला सगळी माहिती मिळेल. बाकी कोणत्याही फोनवर तुम्ही ऑर्डर देत बसलात किंवा मेसेज करत बसलात तर तिथं तुम्हाला कोणतीही ऑर्डर मिळणार नाही. याच नंबरवर फक्त तुमची ऑर्डर बुक होईल. माझ्याकडे थोडासा वेळ लागतो, खूप खूप सॉरी, मी एकटी काम करत असते त्यामुळं, पण तरीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागला तरीही तुमचं काम हे परफेक्ट होणार आणि ताई तुमच्यापाशी पोहोचणार ना, तुमच्या पैशाचा काही फ्रॉड होणार ना काही होणार. या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवा, साधारणतः नवीन माणसं. बाकी सगळ्यांना माहीतच आहे की उशिरा मिळतं पण ताईकडनं व्यवस्थित सगळं आपल्याला मिळतच असतं. चला, दोन हजार पंचवीस पाठ झालं सगळ्यांचं. नाईन नंबर आहे मंगळाचा, मंगळाचं वर्ष आहे. आता दान काय करायचं आहे, काय वागायचं आहे आपल्याला या ह्याच्यामध्ये, त्याबद्दल आपण बोलूया. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा नऊशे रुपयाच्या मेडिसिन जर तुम्ही एक जानेवारी ते नऊ जानेवारी, एक जानेवारी ते नऊ जानेवारी या वेळामध्ये जर कुणाला नऊशे रुपयाच्या मेडिसिन दान करू शकलात गरीबाला तर जरूर करा. आता तुम्ही म्हणाल हे गरीब आहेत त्यांना आम्ही नऊशे रुपये देऊन रिकामं होतो, नाही, तर तिथं तुमची एनर्जी लागली पाहिजे. म्हणजे नऊशे रुपयाच्या एखाद्या गरीबाला नेऊन त्याची त्याला जे मेडिसिन चालू आहे त्याची पावती घेऊन त्यांना नऊशे रुपयाच्या मेडिसिन किंवा नऊशेच्या पुढं आपल्याला जायचंच नाहीये सांगाय, कारण नऊ आकडा महत्त्वाचा आहे. म्हणून नऊशे रुपयाच्या जर मेडिसिन तुम्ही दान केल्या तर मंगळ हा तुमच्यावर भरपूर प्रसन्न होईल आणि तुमची हेल्थ चांगली राहील. या दानानं काय होणार आहे, आपली हेल्थ चांगली राहणार आहे, हे करा. त्याचप्रमाणे न दोन हजार पंचवीस नंबर नाईन मंगळ हा सगळ्या रक्ताशी संदर्भात आपल्याला आजार देण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी येत आहे. त्यामुळं ज्यांची हेल्थ चांगली आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानं ज्या कुणाला ब्लड डोनेट करता येईल त्यांनी जरूर ब्लड डोनेट करावं, रक्तदान करावं, म्हणजे तुम्हाला तुमची प्रकृती चांगली राहील आणि मंगळ खुश राहून तुम्हाला दोन हजार पंचवीस साल हे केलेल्या कष्टाला, केलेल्या कर्मांना हे चांगलं फळ जरूर देईल. आता तुमचा खूप सारा पैसा अडकलेला आहे, फार जणांच्या हे आहेत गोष्टी की पैसा अडकलेला आहे. आता कर्ज बाजारी होणे, कर्ज देणे हे सगळ्या मंगळाशी गोष्टी निगडीत असू शकतात. त्याच्यामुळं काय करायचं आहे, एक जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत एक पाच चपात्या आणि थोडासा गूळ हे जर तुम्ही कोणाला दान करू शकलात, भले रस्त्यावर बसलेली माणसं असू देत किंवा काय असू देत, न गॅप देता, इथं कोणत्याही प्रकारचं पिरियड सुतक काही अड आडवं येणार नाहीये. तुमच्या नवऱ्याचे पैसे अडकलेत, तुमचे पैसे अडकलेत, घरात अजून कोणाचे पैसे अडकलेत तर नीट लक्षात घ्या, एक जानेवारी ते नऊ जानेवारी एकही दिवस न खंड पडता बरोबर पाच चपात्या आणि त्याच्यावर थोडासा गूळ हे जर तुम्ही दान केलं तर तुमचा अडकलेला पैसा मिळायला या वर्षी अतिशय मदत होईल. नाही त्या या वर्षातच तुमचा अडकलेला पैसा त्या व्यक्तीकडनं निघून जाईल, निघून येईल तुमच्यापाशी, म्हणजे हे त्याचं काम आहे. त्याचप्रमाणे एक तारखेला मी हा उपाय ह्याच्यात पण सांगितलेला आहे, तरी सुद्धा एक तारखेला एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये नऊ शिक नऊ आपले कॉईन, एक रुपया दोन रुपये किती तुम्ही घ्याल ते घ्याल, ते कॉईन आपल्याला साऊथला ते भांडं ठेवायचं आहे. मातीचा ग्लास घ्या, चहाची जे आपण पितो ते घ्या, किंवा संक्रांतीचं आपलं जे असतं ते लाल रंगाचं साधारण असावं ते घ्या आणि त्याच्यामध्ये नऊ शिक्के घालून घराच्या साऊथ दिशेला जरूर ठेवा. पुन्हा काही बघू नका, जेव्हा लक्ष जाईल तेव्हा अफर्मेशन देत जा, जेव्हा तुम्हाला धूळ बसली वगैरे वाटत असेल तेव्हा ते पुसत जा. पुढच्या वर्षीपर्यंत त्याला आपल्याला काही हलवायचं नाहीये. आता यामध्ये आमचं घर भाड्याचं आहे, आम्ही करू का नको करू का हे सगळं येणार आहे, तर कुठंही करा, घर तुमचं आहे, भाडं तुम्ही भरत आहात, त्यामुळे घर ते आपलंच असतं आणि त्याच्यात रेमेडी करायला काही हरकत नसतात. त्याचप्रमाणे या वर्षी ज्यांना कर्ज आहे, कर्जबाजारी जे आहेत त्यांनी मसूरची डाळ जरूर दान करा.
प्रत्येक मंगळवारी दान केली तरी चालेल, कर्ज संपेपर्यंत तुमच्या ऐपतीप्रमाणे कितीही करा, पावशेर करा, दोन पावशेर करा, किलो करा, दोन किलो करा, नाहीतर पोतं द्या, काय करायचं ते करा, त्याला प्रमाण नाहीये. पण एक सर्वसाधारण जर म्हटलं तर आजच्या ह्याच्यामध्ये आता पसा किंवा मूठ हे संपून गेलेलं आहे, त्यामुळे पावशेरच्या भाषेमध्येच मी बोलले. खरं शास्त्र त्याला असं आहे की नऊ मुठी, नऊ नऊ पसा, म्हणजे ह्याला पसा म्हणतात आणि ह्याला मुठी म्हणतात, तर ते दान करावं म्हणजे कर्ज बाजारातून आपली मुक्तता होते. असे तुम्ही नऊ मंगळवार करा किंवा संपूर्ण वर्ष हे नऊ महत्त्वाचं आहे, तर वर्षभरात जेवढे मंगळवार तुम्हाला दान करता येईल मसूरची डाळ तेवढी दान करा. मसूरची डाळ खाण्याचा जर त्याग केला तर माणसाच्या डोक्यावर कर्ज कधीही होत नाही. शास्त्र सांगतं मंगळवारची मसूरची डाळ खाऊ नये, पण माझा जो अभ्यास आहे तो सांगतो की जेव्हा कर्जबाजारी आपण असतो किंवा जेव्हा नाईन नंबर येतो किंवा नाईन नंबर आपला असतो त्यावेळी मसूरच्या डाळीपासून थोडंसं लांब राहावं, म्हणजे आपल्या डोक्यावर कधीही कर्ज होत नाही. ती दान करावी पण खाऊ नाही. जास्तीत जास्त या वर्षाला कॉपर किंवा चांदी या दोन्हीच्या ग्लासमध्ये पाणी पिण्याचा प्रयत्न करा. कॉपरचा तर सहजासहजी मिळू शकतो, चांदीचा अवघड असेल तरी, पण चांदीचा ग्लास आणि कॉपरचा ग्लास या दोन्हीमध्ये जर तुम्ही वर्षभर पाणी पित राहिलात, निदान दिवसातले घरी आहात त्यावेळात, तसं तर कॉपरची बॉटल पण आपण नेऊ शकतो, काही करू शकतो कामावर असलो तरी, तर कॉपर आणि चांदी यामध्ये पाणी पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे यावर्षी दरवर्षी सांगत असते मी काळा माठ ठेवा, पण दोन हजार पंचवीस हे मंगळाचं आहे, नाईन नंबर आहे, त्यामुळं यावर्षी डेरा घेताना तो लाल रंगाचा घ्या आणि त्या डेऱ्यातलं पाणी कधी संपणार नाही याची महत्त्वाची दक्षता घ्या. डेरा रिकामा घरामध्ये खड वाजला तर घरामध्ये भांडणं लागतील, घरामध्ये रक्ताचे आजार होतील, घरामध्ये आणखीन काही गोष्टी घडू शकतात. त्यामुळं डेरा घ्यायचा आहे तो लाल घ्यायचा आहे, पण त्याला कायमस्वरूपी पाण्यानं भरलेला ठेवायचा आहे. या गोष्टी या वर्षीच्या लक्षात ठेवा. या वर्षी तुम्हाला अफर्मेशन लिहायचे आहेत, नवीन कामाला सुरुवात करायची आहे, तर थोडासा रेड पेन वापरा. म्हणजे जर आपण एखादी फाईल करायला घेतली तर वरती दुसऱ्या कागदावर लिहा किंवा कशावर लिहा, ओम साईराम, जे काही तुम्हाला लिहायचे ते पहिली दोन वाक्य रेड पेननं लिहा. पण ज्या जी लोकं रागीट आहेत, ज्या लोकांचा राग कंट्रोल होत नाही, त्या लोकांनी ग्रीन पेननं लिहा. बाकी सगळ्यांनी अफर्मेशन सुद्धा या यावेळी ग्रीन पेननं लिहिण्यापेक्षा रेड पेननं लिहा. एंजल नंबरसुद्धा तुम्ही रेड पेननं लिहू शकता. फक्त ज्या लोकांना रक्ताचे आजार आहेत, रक्ताचे आजार आता कोणते कोणते येतात त्याच्यावर काही एवढं मोठं भाषण मी देत नाही, पण जे रक्ताचे आजार आहेत त्या लोकांनी रेड पेन जरूर वापरावा. त्यांनी हिरवा पेन वापरायची कारण नाही का, तर त्यामुळं तुमचे आजार अजून अजून कमी होतील दोन हजार पंचवीस साली. आता अजून एक शेवटचा सांगते. एक जानेवारीला सकाळी एक जानेवारीला सकाळी नवीन दिवस, नवीन सगळं सुरुवात होईल. त्यावेळी नऊ डाळिंब नऊ डाळिंब लाल फळातनं येतंय ते नऊ डाळिंब घरामध्ये आणा. त्या दिवशी ते आपल्या देवापाशी ठेवा आणि त्यातली नऊ पैकी एक एक डाळिंब नऊ दिवस खा, किंवा परिवार मोठा असेल तर दोन दोन डाळिंब दोन तीन दिवसामध्ये संपवून टाका, भले त्या दिवशी संपवली तरीही चालेल. पण सुरुवातीला या वर्षाच्या सुरुवातीला जे फळ खायचं आहे आपल्याला, त्यांना आपली हेल्थ वेल्थ सगळं छान राहणार आहे. ते फळ आहे या वर्षीचा राजा, तो म्हणजे डाळिंब. त्यामुळं डाळिंब भरपूर प्रमाणात खावा आणि एक जानेवारीला जरूर खावा. एक ते नऊ जानेवारी खाणं ही रेमेडी आहे. पुढचं पूर्ण साल आपली तब्येत चांगली राहण्यासाठी, आपली आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी, आपली मानसिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. तर ज्यापैकी जे कुठले तुम्हाला उपाय जमतील ते जरूर करा. जेवढं तुम्हाला डोनेट करता येईल, काय म्हणतात काय म्हणतो आपण त्याला, डोनेट करता येईल तेवढं जरूर करा. दान करता येईल तेवढं जरूर करा. पैशाच्या स्वरूपात करा, रक्ताच्या स्वरूपात करा, खाण्याच्या स्वरूपात करा, पण ती गोष्ट शक्यतो लाल असावी याकडं लक्ष द्या. तुम्ही गहू आणि गूळ सुद्धा दान करू शकता, ते सुद्धा मंगळाच्या प्रतीकामध्ये धरलं जातं, गूळ येतो त्याच्यामध्ये म्हणून. तर या सगळ्या गोष्टी दानाला महत्त्व द्या, मोठ्यांची सेवा करा, मोठ्यांच्या औषध पाण्याकडं बघा, कारण मंगळाला या सगळ्या गोष्टी प्रिय आहेत. आपले आजी आजोबा, आपले आई वडील किंवा त्यांच्यापेक्षाही वार्धक्यातली माणसं अथवा वृद्धाश्रम, या सगळ्या गोष्टीला भरभरून दान करा. घरातल्यांचीच काळजी पहिल्यांदा घ्या, म्हणजे ग्रह खुश राहतील आणि बाहेर बाकी काही करायची आपल्याला गरज जास्त पडणार नाही. जे उपाय सांगितले आहेत ते जरूर करा. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठा उपाय हा आहे की तुम्हाला जर या वर्षीचा वर्ष हे भरभराटीचं जावं असं वाटत असेल तर एखादा पांढरा कागदाचा चौकोन घ्या, त्याच्यावर सिक्स नंबर हा ले लाल पेननं लिहा, सहा नंबर हा लाल पेननं लिहा, त्याला छानसं लॅमिनेशन करा आणि तुमच्या घराच्या साऊथ साऊथ आणि ईस्ट हा जो कोपरा येतो आपला तिथं चिटकवून टाका. जेव्हा जेव्हा तुमचं लक्ष जाईल तेव्हा तेव्हा त्याकडं बघा आणि आपल्यासाठी तुम्हाला जे काही आता साऊ ह्याला सिक्स नंबर हा शुक्राचाच येतो, त्यामुळे लक्झरी लाईफ किंवा पैसा, दागिने, गाडी, बंगला हेच आपण त्यांच्याकडे मागू शकतो. तर त्या सगळ्या अफर्मेशन त्या सिक्स नंबरला बघून देत चला. धूळ बसली पुसून टाकत जा, परत चिटकवत जा, पण वर्षभर दोन हजार पंचवीसच्या एकतीस डिसेंबरपर्यंत तो सिक्स नंबर आपल्या खोलीच्या लावा, घराच्या लावा, जिथे जास्त लक्ष जाईल त्या कोपऱ्यामध्ये, त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही साऊथ ईस्टला लावू शकता. आता इतके दिवस आपण सांगत होतो की शनीचं साल होतं, काळे कंबल दान करा. तर आता कंबल दान करताना हे रेड कंबल दान करा. शनिवारी केले तरी चालतील आणि मंगळवारी केले तरी चालतील. थंडीचे दिवस आहेत त्यामुळं कंबल दान करायला जास्त महत्त्व आहे. तर ते लाल रंगाचे करावेत, म्हणजे त्याची पावर मंगळाची आपल्याबरोबर राहील. आणि दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस जी चार वर्ष बेकार गेली ती आता इथून पुढं आपली चांगली जायला सुरुवात होईल. आता त्याचप्रमाणे सगळे ग्रह खुश तर सारी दुनिया खुश, हे कायमचं माझं वाक्य. म्हणून आपल्या घरात नवग्रह चौकी लाकडी, नवग्रह चौकी क्रिस्टलची ही जरूर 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 ठेवा. त्यामुळं आपल्याला आर्थिक फायदे होतील किंवा सगळ्यांच्या पत्रिकेतले जे जे ग्रह खराब असतात आपल्याला माहीत सुद्धा नसतं की कुणाला दह्या चालू आहे, कुणाला पनोती चालू आहे, कुणाला काय चालू आहे हे आपल्याला माहीत नसतं. मग त्यावेळी नवग्रह चौकी जर घरामध्ये असेल तर त्याच्या पावर प्रत्येकाच्या पत्रिकेत दिल्या जातात का, तर आपण त्याच्यावर तशी रेकी केलेली असते. त्यामुळं नवग्रह चौकी क्रिस्टल किंवा लाकडी घ्यायला अजिबात विसरू नका. एखादा खर्च बाजूला ठेवा, पण प्रत्येकाच्या घरात नवग्रह चौकी ही असलीच पाहिजे. त्याचप्रमाणे राशीचं ब्रेसलेट अतिशय अभ्यासपूर्वक बनवलेलं दोन हजार पंचवीस सालचं राशीचं ब्रेसलेट हे आपल्याकडं हवंच हवं. शनीची साडेसाती ज्या चार राशींना चालू आहे त्यांच्याकडं शनी ब्रेसलेट हे हवंच हवं. त्या लोकांनी शनी स्वप्न कमीत कमी शनिवारी तरी आंघोळ करावी, या गोष्टी घडल्याच पाहिजेत. तर या सगळ्यासाठी तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. अजून फेब्रुवारी अठ्ठावीस पर्यंत तुम्ही ब्रेसलेट हातामध्ये परिधान करू शकता, त्यामुळं अजून बुकिंग चालू आहे, तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचप्रमाणे जे आपण टंबल्स आणि हे सगळं एकत्र कोम्बो तयार केला आहे, हा कोम्बो तुम्ही घेऊ शकता. येणं घरामध्ये विविध क्रिस्टल यामध्ये आहेत, प्रेमासाठी आहे, शिक्षणासाठी आहे, मानसिक आपल्याला टेन्शन न राहावं, निगेटिव्ह विचार मनात न यावे त्यासाठी आहे. फिरोज आहे नेम फेमसाठी, हा आहे आपल्या मंगळासाठी साल आलंय ते म्हणून, आणि घरात सुखशांती नांदण्यासाठी आणि घरामध्ये पैसा नांदण्यासाठी, पैसा राहण्यासाठी, आकर्षित होण्यासाठी हे सारे डंबल्स तुम्हाला मिळणार आहेत. आता तुमच्याकडं सेलेनाईटचा ट्रे आहे तर तुम्हाला ट्रे तुम्ही आहे तोच वापरायचा आहे, तुम्ही फक्त डंबल्स घेऊ शकता. त्याबरोबर सुद्धा माझा रेकी केलेला गेले तीन वर्ष या कॉईन मी साठवून त्याला रेकी करत होते, ते दोन हजार पंचवीस सालासाठी तुमच्यासाठी. तर जे डंबेल्स घेतील त्यांना सुद्धा माझा हा लकी कॉईन तुमच्यासाठी जो असेल तो फ्रीमध्ये मिळेल. आणि त्याचप्रमाणे तुमच्याकडं तुम्हाला जर लक्ष्मी कॉईन नुसता घ्यायचा असेल, तुम्ही या महिन्याला लक्ष्मी कॉईन घ्या, पुढच्या महिन्याला डंबेल्स घ्या, त्याच्या पुढच्या महिन्याला ट्रे घ्या, असंही करू शकता. तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला हा एक रुपयाचा कॉईन फ्री मिळेल. फक्त कुणीही असं करायचं नाही, या महिन्याला लक्ष्मी घेतला, लक्ष्मीचा कॉईन घेतला म्हणून एक रुपया मिळाला म्हणून पुढच्या महिन्याला डंबेल्स घेताना पण तोच मागावा नाही. हा रुपयामध्ये एवढी पावर आहे की तो प्रत्येक घरामध्ये एकच पाहिजे, तिथं दोन झाले की ती पावर संपली. अशीच रेकी मी ह्याला दिली आहे, कारण माणसं अशी करतात, त्यामुळं मलाही थोडंसं त्याप्रमाणे मागावं लागलं आहे. तर हा सारा सेट आपल्याकडं आहे, हा कुठं ठेवायचा काय ठेवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, जरूर बघा. तर चला आजच्या शेवटच्या दिवशीचा म्हणजे इंग्रजी सालापर्यंत महिन्याचा हा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस इथं या वर्षासाठी तुमच्या सगळ्यांना टाटा बाय बाय करून नवीन वर्षात पदार्पण करूया उद्या सकाळी. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे आज रात्री आठ वाजता काय मी स्टेटस टाकला असेल, आठ का नऊ ठरवला असेल ते, कारण दिवसा लाईट नसते आणि चंद्रकोर साड्या सगळ्यांना हव्या आहेत म्हणून चंद्रकोरवर आज धमाका ऑफर आहे. तर संध्याकाळच्या सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हला सगळ्यांनी जरूर या. Tata bye bye.